सिंह राशी मित्रमैत्रिणींनो, गुरु महाराज आपल्या राशीपासून दशम स्थानातून गोचर करत आहेत. हा महिना आपल्यासाठी यशदायी आहे. पदोन्नती या महिन्यात होतील. कोर्ट कचेरी समस्यांना आळा बसेल. शनिदेव आपल्या राशीपासून सातव्या स्थानातून गोचर करत आहेत, जे नवीन बिझनेस, नवीन योजना याबद्दल सकारात्मक फलिते घेऊन येतील. वैवाहिक सौख्य चांगले राहील, मात्र रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. राहू राहू आपल्या राशीपासून आठव्या स्थानी गोचर करत आहे, जे अनुकूल नाही. आकस्मिक दुर्घटना हा राहू देईल, त्यामुळे सावधानता बाळगली पाहिजे. राहू अठरा मे पर्यंत याच आठव्या स्थानी विराजमान राहणार आहे, जे विनाकारण त्रासदायक ठरेल. सिंह राशी जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना आपल्यासाठी काही ना काही सकारात्मक गोष्टी घडवून आणेल. या महिन्यात प्रसन्नता राहील. या महिन्यात आपण महत्त्वाकांक्षी बनाल. नवीन अनोळखी व्यक्तींवर मात्र विश्वास ठेवू नका, ज्यामुळे धोका निर्माण होईल, आपली फसगत होईल. संगीत क्षेत्रातील लोकांना रुची वाढेल व स्वतःला आपण त्याप्रमाणे वेळही द्याल. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात कौटुंबिक सौख्य चांगले राहील. सिंह राशी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपण कार्यावर लक्ष केंद्रित करावे आणि विश्वासाने पुढे जावे. प्रयत्न अंती परमेश्वर हे लक्षात ठेवून पुढे जावे. नवीन कार्यात नक्की यश संपादन कराल. कोर्ट कचेरी समस्यांचा निकाल आपल्या बाजूने लागेल, त्यामुळे टेन्शन घेऊ नये. गृह वाहन खरेदी योग बनत आहे, याचाही नक्की लाभ करून घ्यावा. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. जोडीदाराशी पटवून घेणे महत्त्वाचे ठरेल. सिंह राशी मार्च दोन हजार पंचवीस मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्या कामाची पोचपावती मिळणार आहे. आधी केलेल्या कामांचे चीज या महिन्यात होईल. गृहसौख्य चांगले राहील. पर्यटन प्रवास या काळात घडतील. या काळात मानसिक शांतता लाभेल. प्रवासात काळजी घ्यावी. पथ्यपाणी वेळेवर करावे, ज्यामुळे आरोग्य समस्या निर्माण होणार नाहीत. सिंह राशी एप्रिल दोन हजार पंचवीस मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात नात्यात मधुरता राहील, अर्थात कौटुंबिक सौख्य चांगले असेल. समस्यांचे समाधान होईल आणि नोकरी क्षेत्रातील लोकांना कामात रस निर्माण होईल. विचार करूनच कर्म करावे. मानसिक सौख्य प्राप्त होईल. चांगल्या लोकांचा सहवास आपल्याला प्राप्त होईल, त्यामुळे या महिन्यात मानसिक सौख्य चांगले राहील.
सिंह राशी मे दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आर्थिकदृष्ट्या चांगले फलित प्राप्त होईल. आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग खुले होतील. मनातील नैराश्य दूर होऊन आपण कामाकडे परत लक्ष द्याल. प्रगतीकडे नक्की वाटचाल कराल. वैवाहिक सौख्य या महिन्यात चांगले असेल. वेळोवेळी मात्र मौन ठेवणे आवश्यक आहे आणि जोडीदाराला समजून घ्यावे. लवकर निर्णय घेऊ नये. सिंह राशी जून दोन हजार पंचवीस. या महिन्यात आपण स्थान परिवर्तन करू शकता. कामानिमित्त स्थान परिवर्तन होईल. देश विदेशातून चांगल्या बातम्या कळतील. या महिन्यात आपण विरोधकांवर मात कराल, मात्र थोडी सावधानता बाळगावी. विरोधक या महिन्यात त्रास देतील, त्यामुळे आपले शारीरिक कष्टही वाढतील. व्यापारी क्षेत्रातील लोकांना अचानकपणे समस्यांना सामोरे जावे लागेल. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे. सिंह राशी जुलै दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात विदेश यात्रा घडतील. ज्यांना परदेश गमन करायचे आहे त्यांच्यासाठी हा काळ सुखदायी आहे. नवीन उत्साह जाणवेल. एक प्रकारचे चैतन्य शरीरात निर्माण होईल. कार्यक्षमता वाढेल. कामाबद्दलची ओढ निर्माण होईल. असणाऱ्या लोकांनी तडजोड करावी, कारण या महिन्यात तडजोडी शिवाय पर्याय नाही. या महिन्याचा उत्तरार्ध थोडासा संघर्षात्मक असणार आहे, त्यामुळे प्रयत्न चालू ठेवावेत. कामातच जास्त वेळ घालवावा लागेल आणि अध्ययनातही वेळ जाईल. विद्यार्थी क्षेत्रातील लोकांना हा काळ थोडा संघर्षात्मक असेल. सिंह राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात नवीन ओळखी होतील, ज्याचा भविष्यात फायदा होईल. स्थायी संपत्तीचा आपण लाभ घ्याल. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे रिस्क घेऊ नये, कोणतेही डेअरिंग करू नये, नाहीतर महागात पडेल. अनोळखी व्यक्तींवर जास्त जबाबदाऱ्या थोपवू नयेत. आपले काम स्वतः करावे, नाहीतर पश्चातापाची वेळ आपल्यावर येईल. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. सिंह राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या महिन्यात मध्यम प्रकारची स्थिती असणार आहे. प्रतियोगी वा स्पर्धेत आपण सहभागी व्हाल आणि आपल्याला यशही प्राप्त होईल. गृहसौख्य चांगले राहील. परस्पर आंतरविरोध मात्र होतील, त्यापासून स्वतःला वाचवावे. जोडीदाराला समजून घेणे महत्त्वाचे ठरेल. आर्थिक स्थिती जेमतेम राहील. या महिन्यात अचानक प्रवासयोग घडतील.
सिंह राशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण परोपकार कराल. लोकांमध्ये वेळ घालून निर्मल आनंद आपल्याला प्राप्त होईल. लोकांच्या ओळखीचा आपल्याला नक्की फायदा होणार आहे. यात्रा जरी छोटी असली तरी यात्रायोग होईल आणि त्यातून काही ना काही लाभ प्राप्त होईल. या महिन्यात आपण खर्चांवर नियंत्रण ठेवावे. खर्च वाढतील आणि विनाकारण त्रास होईल. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. घरात आनंददायी वातावरण असेल. नोकरी क्षेत्रातील लोकांनाही हा काळ चांगला जाईल. सिंह राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या महिन्यात आपण केलेल्या कामाचे चीज होईल. कामामध्ये सफलता प्राप्त होईल. वैवाहिक सौख्य चांगले राहील. जोडीदाराबरोबर वेळ व्यतीत कराल. प्रवास, पर्यटन या महिन्यात घडेल. या महिन्यात आळस दूर ठेवावा, नाहीतर नुकसान होईल. कामावर लक्ष केंद्रित करावे आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवावा. सिंह राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात तुमच्यावर जबाबदाऱ्या येऊन वाढतील. बोलण्यात मात्र नियंत्रण ठेवावे. विचार करून निर्णय घ्यावा. बोलणे शक्यतो टाळावे. गृहसौख्य चांगले राहील. मान सन्मान आपल्याला या महिन्यात प्राप्त होईल. नोकरी क्षेत्रातील लोकांना हा महिना चांगला जाईल. मोठी स्वप्ने पूर्ण होतील अशी अपेक्षा या महिन्यात ठेवू नका. आजूबाजूच्या लोकांपासून सावधान राहा, कारण त्यांच्याकडून काहीतरी षडयंत्राचा परिणाम भोगावा लागेल.